नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण खूप दिवसानंतर एक जाहिरात टाकणार आहोत. जाहिरात आहे, बेरोजगार युवकांना भरघोस विद्यावेतनासह 6 महिने मिळणार अनुभवाची संधी. तर जे युवक बेरोजगार आहे, ज्यांच्याकडे कुठलंही काम नाही, व्यवसाय नाही, तर अशा संपूर्ण शिक्षित बेरोजगार या सर्वांना विद्यावेतनासह 6 महिने त्यांना ट्रेनिंग मिळणार आणि त्याच्यानंतर त्यांना एक अनुभवाची एक सुवर्णसंधी त्यांच्याकडे चालून येते आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आव्हान आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन प्रत्येक जिल्हाधिकारी यांना आदेश देण्यात आलेले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत 510 मनुष्यबळाची मागणी तर 350 युवक युवतींची नोंदणी. तर मित्रांनो, हे आपण जे ॲड पाहतो आहे हे गडचिरोली जिल्ह्याकरिता आहे. अशाच प्रकारची ॲड प्रत्येक जिल्ह्याकरिता आहे. तर गडचिरोली जिल्ह्यासाठी आतापर्यंत 510 मनुष्यबळाची मागणी झालेली आहे आणि 350 युवक युवतींची नोंदणी झालेली आहेत. तर बघा, 12वी पास 6,000, ITIमध्ये 8,000, पदवीधर पदव्युत्तर 10,000 रुपये विद्यावेतन त्यांना मिळणार आहे. 12वी पास यांना 6,000 रुपये विद्यावेतन, ITI pass उमेदवारांना 8,000 रुपये, पदवीधर पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे. तर मित्रांनो, बेरोजगार युवकांना ही एक सुवर्णसंधी अवसर प्रदान होत आहे, तर याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. सविस्तर माहिती पाहत राहा. तर बघा मित्रांनो, समोर काय सांगितले आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, त्यानंतर सांगितले आहे, गडचिरोली शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी अनुभवाच्या शोधात असलेल्या युवा वर्गाला विद्यावेतनासह शिक्षणाच्या बळावर अनुभवाची जोड देता यावी या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, शिक्षण करून पुष्कळसे विद्यार्थी हे बेरोजगार पडून असतात, तर त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरीची सुवर्णसंधी चालून येत नाही. तर मुख्यमंत्री यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी अनुभवाच्या शोधात असलेल्या सर्व तरुण युवक युवतींना विद्यावेतनासह शिक्षणाच्या बळावर अनुभवाची जोड देता यावी या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत युवकांना विद्यावेतनासह नोकरीचा अनुभव मिळविण्यासाठी मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध झाली असून 12वी पास, ITI, पदविका आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर युवकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे जिल्हाधिकारी यांचं आवाहन आहे. तर बघा मित्रांनो, उमेदवारांनी विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयातील तसेच उद्योजकाकडील विविध पदावरील कामाचा अनुभव प्राप्त करण्यासाठी 6 महिन्याकरिता इंटर्नशिप म्हणून junior accountant officer, junior engineer, junior clerk, assistant account officer, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक ऑपरेटर या पदवीकरिता उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार विविध पदांकरिता rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळाला तुम्ही भेट द्या. या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर तिथे अर्ज तुम्हाला करायचा आहे. तर तो अर्ज या दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, तर विविध प्रकारची तुम्हाला ट्रेनिंग दिल्या जाईल आणि ट्रेनिंग दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला त्याच्यामध्ये प्रशिक्षण मिळणार आणि त्यानंतर तुम्हाला विद्यावेतनसुद्धा त्या माध्यमातून मिळेल. तर बघा, इथे सांगितल्याप्रमाणे उमेदवारांनी विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयातील तसेच उद्योजकांकडील विविध पदांवरील कामाचा अनुभव प्राप्त करण्यासाठी 6 महिन्याकरिता इंटर्नशिप म्हणून junior accountant officer, junior engineer, junior clerk, assistant account officer, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक ऑपरेटर या पदाकरिता उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करायचा आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत मित्रांनो.
तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर बघा, 12वी पास विद्यार्थ्यांना प्रतिमहा 6000 रुपये मिळणार आहे. ITI आणि पदविका उत्तीर्ण युवकांना 8000 रुपये मिळणार आहे व पदवीधर पदव्युत्तर युवकांना 10,000 रुपये भरघोस विद्यावेतन या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. हे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने दरमहा राज्य शासनाकडून अदा केले जाईल. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही अप्रेंटिसशिप करणार 6 महिन्याकरिता, त्या अप्रेंटिसशिप करत असताना तुम्हाला 10,000 रुपयेपर्यंत तुम्हाला विद्यावेतन थेट तुमच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने दरमहा राज्य शासनाकडून अदा केले जाईल. या व्यतिरिक्त उद्योगांकडूनही प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन देण्याची मुभा असेल. आता जे उद्योगासाठी तुम्ही फॉर्म अप्लाय केलेले आहे त्या प्रशिक्षणासाठी तुम्हाला त्या उद्योग जी निर्मिती करून देणार आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला एक विद्यावेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रशिक्षणार्थी एका महिन्यात दर 10 दिवस, एका महिन्यात 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असेल तर त्या महिन्याचे विद्यावेतन त्यांना दिले जाणार नाही. तर एका महिन्यात 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त गैरहजर समजा एखादा विद्यार्थी असेल तर त्यांना त्या महिन्याचे विद्यावेतन दिले जाणार नाही. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील उद्योजकांना एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% व सेवा क्षेत्रासाठी 20% तर शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना, उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदाच्या 5% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येईल. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे खाजगी क्षेत्रातील उद्योगांना एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्रातील 20% तर शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना, उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदाच्या 5% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी यांची निवड करता येईल. आता यामध्ये आपण गडचिरोली जिल्ह्यासाठी पाहत आहोत, तर अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यासाठी अशा वॅकन्सीज निघालेल्या आहेत. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी, प्रत्येक जिल्ह्यातील उमेदवारांनी याचा संपूर्ण लाभ घ्यायचा आहे. गडचिरोली जिल्ह्यातील आतापर्यंत विविध आस्थापनेकडून 510 मनुष्यबळाची मागणी नोंदविण्यात आली आहे, तर 350 उमेदवारांनी योजनेच्या लाभासाठी संकेतस्थळावर अर्ज केलेले आहेत. म्हणजेच 510 मनुष्यबळाची मागणी नोंदवण्यात आलेली आहे आणि त्यापैकी 350 उमेदवारांनी या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे. तर बघा, त्यानंतर इथे सांगितलेलं आहे, या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर जायचं आहे. तिथं तुम्हाला अर्ज काय करायचा आहे, नोंदणी करायचं आहे. ठीक आहे, आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. याचबरोबर उमेदवाराचे वय किमान 18 व कमाल 35 वर्ष असावे. समजा उमेदवार हा 18 वर्षापासून 35 वर्षापर्यंत असेल तरच त्याला विद्यावेतनाचा लाभ घेता येईल. 35 वर्षापेक्षा जास्त असेल उमेदवार तर त्याला विद्यावेतनाचा लाभ घेता येणार नाही. उमेदवार महाराष्ट्राच्या अधिवासी असलं पाहिजे. त्याची आधार नोंदणी आवश्यक असून बँक खात्यातही आधाराशी संलग्न असावे. म्हणजेच त्याचा जो आधार कार्ड आहे तो बँक पासबुकशी जोडलं गेलं पाहिजे, कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे, असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. ज्या आस्थापनांना पुढे यायचे आहे त्या आस्थापना उद्योगांची स्थापना किमान 3 वर्षापूर्वीची असावी. तर अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला या संकेतस्थळ इथे दिलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जास्तीत जास्त माहिती हवी आहे तर तुम्ही जिल्हा कौशल्य विकास विभाग, प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा कौशल्य विभाग असते, तर त्या जिल्हा कौशल्य विभाग इथे तुम्ही संपर्क साधा. तिथे तुम्हाला सविस्तर माहिती त्या कार्यालयाद्वारे प्राप्त होईल. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची नवनवीन माहिती पाहण्याकरिता व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा आपला channel bright future academy Gadchiroli या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. पाहत राहा अशाच नवीन नवीन व्हिडिओ. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.